पुण्यात पावसाचा कहर, रस्ते खचले, ट्रॅक्टर वाहून गेलं, घरामध्येही शिरलं पाणी. मुसळधार पावसामुळे पुण्यातील भिगवण परिसर जलमय झालेला बघायला मिळाला आहे. तर पावसामुळे पुणे सोलापूर महामार्गाला ओढ्याचं रूप आलेलं आहे. सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे जवळपास तीन किलोमीटरचा सर्व्हिस रोड पाण्याखाली गेलेला आहे. अनेक ठिकाणी रस्ता खचलेला असून झाडं देखील उन्मळून पडलेली आहेत. घरामध्ये देखील पाणी शिरल्यानं नागरिकांचे चांगलेच हाल होत आहेत. पुणे जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुसळधार पावसाच्या सरीमुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलेलं बघायला मिळालं आहे. त्यामुळे रस्त्यांना ओढ्याचं स्वरूप आल्यानं वाहतुकीला देखील अडथळा निर्माण झाला आहे. या पावसामुळे इंदापूर तालुक्यातील भिगवण बस स्थानकात देखील पाणी पाणी झालेलं बघायला मिळालं. या ठिकाणी पावसाच्या पाण्यात ट्रॅक्टर देखील वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. तर पुणे सोलापूर महामार्गावर एक गाडी वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे.